हाय, तर आज आम्ही चाललोय मुंबईला आणि हे बघा आम्ही तिघेच आहोत आज. आणि खूप उशिरा निघालो, म्हणजे तीन वाजता निघालो आम्ही. आणि आता माझ्या मते दहा पंधरा मिनटात आम्ही सी एस एम टीला पोचू. आणि ह्या असंच म्हणजे फिरायचं होतं आणि उद्या सुट्टी आहे, तर म्हटलं चला, असं एरवी कधी वेळ मिळत नाही, तर आज म्हटलं जाऊया. बऱ्याच दिवसांपासून प्लॅन होता, आज जरा योग आला, तर बघूया काय काय बघता येतं ते. पोचलोय आम्ही आता आणि हिला लागली आहे भूक, म्हणजे पूर्ण ट्रेनमध्ये भूक लागली आहे, भूक लागली आहे, भूक लागली हेच चालू होतं.
भूक लागली.
हां, तर आता आधी तिला काहीतरी मी खायला देते आणि मग पोचलोय आम्ही आता.
हे काय आई?
चला कुठे
हे काय होतं? सांग ना.
गर्दी बघ,
काय होतं ते? हा?
कसं वाटतं मीरा?
पहाड एकदम.
<laughs> भूक लागली आहे मीराला. इकडे पण हिला आता ही माऊ दिसली. चल मीरू आता थांब जरा, आहे हात पकड. चला तर आता आम्ही पोचलोय मीराच्या बाबाच्या ऑफिसला.
भूक लागली.
अजून भूक लागली आहे? चल.
ते बघ तिथे दिसलं बाबा.
कुठे?
इकडे.
हम्म, अगदी हे अकबर अलीसच्या समोर आहे.
बाबा इकडे बघ, इकडे बघ.
चला आता कुठे जायचं? वर वरचा ऑफिस नाही, पण खालीच जाऊ ना परत थोडं.
खाय.
पण हा तिकडून आम्ही आलो बघ मांगल्या, या सरळ सरळ आलो. थोडंसं आम्हाला गुगल मॅपने जरा गोल गोल फिरवलं, पण ठीक आहे आलो.
आई सोडली.
<laughs> दोघं कामाला लागलेली आहेत. <laughs> चला तर आता मीराच्या बाबांच्या ऑफिसमधून आम्ही निघालोय आणि आम्ही आता आधी काहीतरी खाऊन घेतो. मला चहा कॉफी वगैरे पाहिजे आणि मग आमच्या आम्हीच फिरणार आहोत. त्यांना वेळ नाही आहे, थोडं ऑफिसमध्ये काम आहे, तर आमचं सगळं फिरून झालं की आम्ही रात्री पुन्हा येऊ इकडेच. मी पण तशी मुलांना घेऊन पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे एकटी अशी. तर बघूया आमचं आम्हाला फि किती फिरता येतं ते. हे समोर दिसते हुतात्मा चौक आहे आणि हे फ्लोरा फाउंटन, आणि इकडे समोर आम आमच्या मीराच्या बाबांचं ऑफिस आहे.
सुषमा, हे ट्रॅमचे ट्रॅक्स आहेत.
कसले?
ट्रॅम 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 माहिती आहे ना?
अच्छा.
मुंबईमध्ये ट्रॅम असायची आधी, आता जी कलकत्त्याला वगैरे आहे तशी.
अच्छा, ओ मग आता
तर हे इकडचं ब्युटिफिकेशन करताना खोदकामाच्या वेळेला हे ट्रॅक्स सापडले, त्यांना दिसले, तर त्यांनी तसेच ठेवलेत ते.
अच्छा. हो,
काय काय बाबा?
ट्रॅम म्हणजे ट्रेन सारखी एक बस असते.
ट्रेन सारखी बस.
आता इथून तू सरळ गेलास ना, ही जी सर्क्युलर बिल्डिंग दिसते ना, ती टॉवर, ते समुद्र आहे. तो जो सिग्नल आहे ना, हा तो ते समुद्र आहे.
मग तिथे आम्ही चालत जाऊ शकतो आता ना? हा, अच्छा, हायकोर्ट.
आणि हे हायकोर्ट, याच्या पलीकडची बिल्डिंग, म्हणजे इकडनं कोपऱ्यातून दिसेल असे टॉवर.
अच्छा, ओके.
म्हणजे हा हायकोर्टचाच प्रिमाइस आहे सगळा स्ट्रक्चर.
हा,
पण या इथून गेलो की हायकोर्ट लगेच. आणि हे बघ मांगल्य, लक्ष दे, इथून जर का तुम्ही सरळ गेलात,
कुठून? हा,
इथून जर का सरळ गेलात, अगदी सरळ सरळ गेलात की तुम्हाला ना हे दिसेल, काय, रिगल थिएटर दिसेल.
हा, Regal theatre.
त्याच्या मागच्या बाजूला गेटवे ऑफ इंडिया.
बरं, मग आता आम्ही गेटवे ऑफ इंडियाला टॅक्सी की चालत जाऊ?
एवढं फक्त चालत जायचं तुम्हाला. टॅक्सी जर का गेल गेलात ना तर चाल तरी चालेल टॅक्सीवाले, आणि चालत गेलात तर
हा, बरं,
ए बाबा,
थोडा वेळ लागेल, पण तुम्ही सरळ जाऊ
ठीक आहे.
बाबा,
शकता.
आणि मग तिकडून आम्ही इकडे न- येऊ ना?
आणि हे बॉम्बे स्टॉक स्टॉक
त्यांचं घर कुठे आहे?
इथे आधी आम्ही आता पेटपूजा करून घेतोय. चला. हं. अण्णा इडली, मीरू मीरू इडली आणि डोस्याचे खूप प्रकार आहेत इथे. छान रेस्टॉरंट आहे. गरमागरम फिल्टर कॉफी आलेली आहे आणि आता ह्या मॅडमला कॉफी पण प्यायची आहे, गरम आहे. Corn cheese masala dosa, corn cheese capsicum masala dosa आहे.
आता दादू ना असं पूर्ण ना असा
हिला खायचा होता समोसा नाहीतर वडापाव, आणि मग फायनली शेवपुरी मागवली आणि आता तिला हा मसाला डोसा आवडलाय.
अच्छा,
गरम असेल ना? मीराची शेवपुरी घे.
असंच खाऊ की पुसून.
कसंही. हा द्रावणगिरी बेनी डोसा हातानेच खाते. आणि आता मीराला चालायचं नाहीये आम्हाला. आम्ही आता अ, असं विचार करतोय की डायरेक्टली नरिमन पॉईंटला जातोय आणि मग तिथून गेटवे ऑफ इंडियाला. तर मांगलेला चालायचं आहे आणि मीरा मॅडम बोलते की बाबांजवळ सोड, आम- मला नाही यायचंय. बघू आता.
मस्त सेट्स आहेत सगळे. पुस्तकांचं कलेक्शन बघून मांगल्य एकदम खुश झालाय. आणि मांगल्याने एक घेतलंय. मांगल्य कोणतं घेतलं दाखव जरा.
छोटासा
सीता.
हे घेतलं, म्हणजे मांगल्य याची सिरीज वाचतोय ना, तर पहिली कुठली होती राम, ते झालंय.
रामची.
आता हे सीता. आणि ह्यांच्याकडे असं आहे की तुम्ही पुस्तकं वाचल्यानंतर ते मागे लिहून देतात आणि जर तुम्हाला रिटर्न करायचे असेल तर म्हणजे लिहू वगैरे नका, अर्धे पैसे परत देतात. तर हे आम्हाला दीडशेला मिळालं आणि ह्याचंच राम जे आम्ही घेतलं ते साडेतीनशेला घेतलं ना आपण.
हम्म.
आता आम्ही चाललोय समुद्र आणि मांगल्य गाड्यावर नुसतं गाड्या बघतोय.
लँड क्रुझर.
त्याला सगळ्या गाड्यांची नावं माहिती आहेत.
हो
लंबोर्गिनी पासून पॉर्श पर्यंत.
बर, फेमस आईस्क्रीम आहे. मी माझ्या मैत्रिणींसोबत आले होते तेव्हा त्यांनी मला दाखवलेलं. बघू आता मीराला खायचं, पण गर्दी बघा किती आहे इथे. के रुस्तम म्हणून आहे, तुम्हाला म्हणजे येत असाल तर माहीत असेल. आणि मीरा आता नुसती हट्ट करते, पण गर्दी खूप आहे. तर आम्ही थोड्या वेळात म्हणजे जाताना आईस्क्रीम खाऊ. आम्ही आता आलोय मरीन ड्राईव्हला आणि बापरे जत्रा भरली इथे. थोडा जाऊया त्या साईडला आणि मग ठरवूया थांबायचं की पुढे जायचं ते. परत मागे जायला लागेल, हिला आईस्क्रीम खायचं आहे.
एक गप.
फुल गर्दी आहे आणि काही दिसत पण नाहीये पलीकडचं. थोडं आमचं लवकर यायला पाहिजे होतं पण आम्हाला वेळ पण नव्हता. ठीक आहे, आता माहिती झालं. आता नेक्स्ट टाइम कधीतरी असं थोडा वेळ काढून आम्ही येऊ आरामात, म्हणजे निवांत इथे बसता येईल, थोडा टाइमपास करता येईल. कुठे जायचंय आता तुला?
आईस्क्रीम खायला मला अजून.
आईला आईस्क्रीम खायचंय आधी. बापरे, बसायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे. आम्ही आता टॅक्सी केली आणि चाललोय गेटवे ऑफ इंडियाला, कारण की मीराला पण चालायला कंटाळा आलाय. बापरे गर्दी बघ मांगल्य. इथे एक दिवशी सकाळी लवकर यायला पाहिजे.
अजिबात नाही, सकाळी अजून गर्दी.
नाही आलोय आता आम्ही टॅक्सीतून उतरलोय आणि भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे.
बोला भैया.
मीरू थांब, मीरू हात नको सोडू. इकडे.
मीरा पहिल्यांदा आली आहे.
वाव!
ते ताज आहे.
कुठलं हे ताज काय? हा मांगल्य, तू पहिल्यांदा आलाय? नाही ना? चला,
घेऊ ना, फुग्याचा मॅग्नेट आहे आपल्याकडे.
कोणता नंतर घेऊ. चल ग, इथला तरी काय मॅग्नेट घेतेस? मीराला जे दिसेल ते घ्यायचंय. चल नंतर, आधी चल. तो बघ, तो पण मागे येईल तुझं बघून. तिकडे जायचं ना मांगल्य पुढे. हे मा
कितने पीस चाहिए आपको?
एक ही चाहिए.
एक ही चाहिए.
हा बघतो का मांगल्य? आता काय झालं मीराला, आम्ही काय करतो प्रत्येक ठिकाणाहून असं काहीतरी मॅग्नेट घेतो. तर ही मीराचं म्हणणं इथे फिरायला आलोय, मग इथून पण घ्यायचंय. कित नाहीस का?
Hundred rupees.
तोंड नको लावू ग,
किती माहिती
गर्दी आहे नुसती गर्दी. मांगल्य बोलतो आपण का आलोय. <laughs>
असं बोललो.
चला
आई?
काय बोल, चालत जायचं ना मीरू आता बाबाच्या ऑफिस पर्यंत?
नाही, टॅक्सी.
हम्म हे बघ इकडे बघ, बोटी आहेत बघ. ऍक्च्युली आतमध्ये आम्ही तिथे गेलो त्या गेटजवळ, पण असं वाटलं की उगाच आलो, एवढी गर्दी आता तुम्हाला इथून दिसत असेल. आणि मग असं वाटलं इथेच उलट यायला पाहिजे होतं बाहेर, आणि बाहेरून पण छान दिसतंय सगळं. आता मी इथेच जरा थांबतोय आणि मग ठरवतोय की आता पुढे कुठे जायचं ते. मीराला ह्याची राईड करायची आहे. आम्ही आता स्मॉल राईडसाठी जातोय.
मला नाही करायची आहे.
चल हो शहाणे रडारड. चला
बस. हो, मला बालिश वाटतं. चला,
चला आता आम्ही चाललो मस्त.
मला बालिश वाटतं.
सेम बाबू
हा इलेक्ट्रिक आहे.
मीरू,
कसं वाटतं ते? अय.
हे कुलाबा कॉजवे आहे. मी माझ्या मैत्रिणींसोबत एकदा इथे आलेले आहे शॉपिंगसाठी. खूप छान म्हणजे कपडे वगैरे मस्त मिळतात इथे.
मस्त पूर्ण आम्ही राईड घेतली आणि खूप छान वाटलं. चांगला अनुभव होता. मीराच्या हट्टामुळे का होईना पण आम्ही बसलो आणि छान वाटलं. म्हणजे आम्ही आता कुलाबा कॉजवे थोडं भटकतोय. म्हणजे आता आमच्या मागच्या बाजूला जायचंय आम्हाला मीराच्या बाबांच्या ऑफिसला, पण म्हटलं थोडंसं आता आलोय तर जरा फिरूया.
बघ तू बघ कसं चाललंय.
कुठे
दवा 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 दवा.
आता काय झालं माहितीये काय, एका माणसाच्या पिशवीतून तीन चार उंदीर निघाले.
लो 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 लो.
पिशवीतून निघाले का रे? <laughs>
उंदीर घेऊन चालले ना.
कुलाबा कॉजवेवरून निघालो, थोडी शॉपिंग पण केली आणि आता आम्ही चालतच चाललोय हायकोर्टच्या दिशेने. म्हणजे मग आता ह्यांना तिथून घेतो ऑफिसवरून आणि आम्ही आता जेवू आणि मग घरी. मीरा नुसती वैतागली आहे, कारण की आम्ही आधी जो आईस्क्रीम फेमस तिथे मी तुम्हाला दाखवला त्या रोडने आता नाही चाललोय आम्ही, ऑपोजिट दिशेने आता हायकोर्टजवळ चाललोय, फ्लोरा फाउंटन. तर हिला तो आईस्क्रीम खायचा होता, आता बघूया काहीतरी देते इथे. चल आता ती बघ, आता तुझ्या सोबत येईल मीरा. आज भरपूर रपेट झाली आमची.
आई, माझं ना आता बॅटरी मध्ये जाऊन अं, आता मा- मी टेन पर्सेंट झाली आहे.
हा कसली हम्म
आता चार्ज करेन घरी जाऊन.
जेवायचं आहे का तुला आता?
लागले एवढी हे हातात घेऊन फिरते पण खाऊ नाही शकत, चिकट होईल.
चला तर आता आमच्या स्पॉटला आम्ही आलोय. काय तर आता आम्ही मोकॅम्बो म्हणून इथे ठिकाण आहे, तिथे डिनरसाठी थांबलोय. काय चाललंय?
कॅमेरा पोस
<laughs>
त्याच वेगळंच चालू आहे, म्हणजे सगळे बोलतात फोन.
हे दाखव लॅम्बोर्गिनी दाखव, लॅम्बोर्गिनी.
जेवायला नको आणि हे आधी पाहिजे ना.
जेवली ना.
Just magic show.
हॉस्पिटल सगळे घेतले आणि होस्टेज बनवले आणि त्याच्या आधी त्या लेनमध्ये, साध्या लेनमध्ये तीन I P S ऑफिसर्सना मारले.
चला तर आता जेवून झालंय आणि आम्ही आता निघालोय स्टेशनच्या दिशेने आणि पोचलोय. तर इथे मी माझ्या छोट्याशा आमच्या मुंबईच्या भटकंतीच्या व्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. असेच सोबत राहा आणि असेच सपोर्ट करत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.